नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचत असेल की आमदार महेंद्र दळवी यांचा अलिबाग मूळचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचा काल जिल्हा परिषदेमध्ये नाना कोरडे वरिष्ठ सहाय्यक लिपिक यांनी जो काही एक कोटी एकोणीस लाख किंवा ह्याच्यापेक्षा अधिक भ्रष्टाचार केलेला आहे, त्या भ्रष्टाचाराचे पैसे नाना कोरडे यांचं जे बँक अकाउंट होतं, R D C C bank, Raigad जिल्हा मध्यवर्ती बँक, या बँकेमध्ये ते भ्रष्टाचाराचे पैसे जात होते. अशा पद्धतीचा काल आमदार महेंद्र दळवी यांनी पत्रकार परिषद घेऊन R D C C बँकवर आरोप केलेला आहे. तर मित्रांनो, नक्की काय प्रकरण आहे? नाना कोरडे हे रायगड जिल्हा परिषदेच्या पाणी ग्रामीण पाणी पुरवठा विभागामध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून काम करत होते आणि त्यांनी जे काही कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांच्या पगारामधून काही प्रमाणामध्ये गफलत करून त्यांच्या पगारातील जे पैसे होते ते आपल्या अकाउंटमध्ये वळवले आणि जवळजवळ एक वर्षामध्ये कोटींच्या वरती मित्रांनो त्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे. काल ही बाब निदर्शनास आली, एक अधिकाऱ्यांनी ही बाब समोर आणली आणि त्याच्यानंतर मित्रांनो यांच्या चौकशीला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर अजूनपर्यंत मित्रांनो त्यांनी एका वर्षामध्ये कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. परंतु जर आपण विचार केला तर मागील कित्येक वर्षापासून ते हे काम करत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. जवळजवळ कोटींच्या कोटी भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे अशी माहिती आता सध्या समोर येत आहे. परंतु मित्रांनो, ज्या वेळेला हा हे प्रकरण बाहेर पडलं त्यावेळेला लगेचच आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचे जे विरोधी पक्ष आहे शेकाप, सध्या शेकापचे चिटणीस भाई जयंत पाटील हे R D C C बँकेचे चेअरमॅन आहेत आणि आमदार महेंद्र दळवी यांचं असं म्हणणं आहे की R D C C बँकचा जो काही कारभार आहे तो नेहमी पारदर्शक असतो असं नेहमी R D C C बँककडून सांगण्यात येत असतं. परंतु मित्रांनो, आज ह्या रायगड जिल्हा परिषदेच्या नाना कोरडे यांच्या करोडोंचे भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचाराचे पैसे हे R D C C बँकच्या अकाउंटमध्ये जात होते असा आरोप हा आमदार महेंद्र दळवी यांनी केलेला आहे. आणि अशा पद्धतीच्या किती गोष्टी घडलेले आहेत याची चौकशी व्हावी, यासाठी रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेवर प्रशासक नेमायला पाहिजे असं त्यांचं मित्रांनो म्हणणं आहे. मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये जशी नाना कोरडे यांची चौकशी होईल तशी तशी ही गोष्ट उघडकीस येईल की त्यांनी कशा पद्धतीने हा भ्रष्टाचार केलेला आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने हा फिल्मी स्टाईलच भ्रष्टाचार म्हणावा लागेल की एवढ्या करोडोचा भ्रष्टाचार जर आपण पिक्चरमध्ये पाहिलं तर अशा पद्धतीच्या गोष्टी मित्रांनो होत असतात. आणि आज रायगड जिल्हा परिषदेमध्ये अशा पद्धतीच्या फिल्मी स्टाईल भ्रष्टाचार नाना कोरडे यांनी कित्येक वर्षे केलेला आहे देव जाणो, परंतु आपण पिक्चरमध्ये पण बघतो की कशा पद्धतीने तेलगी वगैरे हे जे काही पिक्चर निघालेले आहेत ते भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार करतात, परंतु नंतर ते तुमचा जो भ्रष्टाचार असतो तो एक दिवस उघडकीस येतो. आणि नाना कोरडे यांचं मला वाटतंय इथं घडं भरलेलं होतं आणि त्यांचं हे भ्रष्टाचाराचं प्रकरण बाहेर आलं. भ्रष्टाचाराचं मित्रांनो प्रकरण बाहेर आल्याच्या नंतर तिथं रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचं नाव आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून जोडलं गेलं. कशा पद्धतीने त्यांचे पैसे रायगड जिल्हा परिषदेच्या रायगड जिल्हा मध्यवर्तीच्या बँक अकाउंटमध्ये जात होते ते वेगळं वळण तिथं आलं. मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे काही अधिकारी भ्रष्टाचार करतात हे अतिशय चुकीचं आहे. आपण पाहिलं तर रायगड जिल्हा परिषदेमध्ये सध्या भ्रष्टाचाराचे भरपूर प्रकरण बाहेर यायला लागलेले आहेत. दर महिन्याला दोन दर महिन्याला दोन दोन तीन महिन्यांनी अशी काही ना काही जरी घटना रायगड जिल्हा परिषदेमध्ये व्हायला लागलेली आहेत. त्याच्यामुळे सध्या रायगड जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक असल्याकारणाने रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन तीन वर्ष झाल्या नसल्या कारणाने अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या वारंवार घडत आहेत. कारण की त्यांच्यावर प्रशासकीय जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कोणत्याही पदा पद्धतीचा तिथे दबाव नाही आहे. फक्त आमदार महेंद्र दळवी वगळता कोणीही लोकप्रतिनिधी अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, जर रायगड जिल्हा परिषदेचा आपण जर काही विचार केला तर तिथे जर काही जिल्हा परिषदेमध्ये राजकारणी जे लोकप्रतिनिधी असतात जनतेकडून निवडून दिलेले ते जर तिथे असते तर निश्चितच अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांवर दबाव असतो. परंतु सध्या हे अधिकारी सर्रास अशा पद्धतीच्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी करत आहेत, त्यांच्यावर कोणाचंही दडपण नाही. म्हणून त्यांच्यावर दडपण आणण्यासाठी रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, रायगड जिल्हा परिषदेमध्ये जर आपण पाहिलं तर पाणी पुरवठा विभाग हा भ्रष्टाचारामध्ये सर्वात टॉपला आहे असंच एकंदरीत त्याच्यावरून दिसतोय की काही ना काही जर गोष्टी घडल्या तरी सुद्धा पाणी पुरवठ्याचं नाव मित्रांनो त्याच्यामध्ये जोडलं गेलेलं असतं. तर अशा पद्धतीने नाना कोरडे यांनी जे कर्मचारी आहेत जे वर्षानुवर्ष काम करत असतात त्यांच्या मुलाबाळातील जो काही घास आहे तो काढून स्वतःच्या मुलाबाळांच्या तोंडामध्ये इथं घालण्याचं काम केलं. आणि मित्रांनो, अशा पद्धतीच्या किती कोटी रुपयाचा त्यांनी भ्रष्टाचार केला असेल ते आपल्याला सुद्धा अजूनपर्यंत माहिती आहे नाही आहे. परंतु ही बातमी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवायला पाहिजे, म्हणून मित्रांनो ही बातमी बनवत आहे. त्याच्यानंतर सावंत साहेब आपले आहेत, समा सामाजिक कार्य संजय सावंत यांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप केलेला आहे. महिला व बाल विकास विभागामध्ये सुद्धा ते होते, अलिबाग आणि म्हसळा येथे, त्या तिथे सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीचा भ्रष्टाचार केलेला आहे असं सावंत यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, ही बाब ज्यावेळेला रायगड जिल्हा परिषदेचे सी ओ भरत बास्टेवाड यांच्या लक्षात आली त्यावेळी त्यांनी मला वाटते थ्री स्तरीय की पाच स्तरीय, तुम्ही बघू शकता हे लेटर की थ्री थ्री तीन स्तरीय की पाच स्तरीय एक बैठक, एक समिती सॉरी एक समिती तिथे आयोजित केलेली आहे आणि कशा पद्धतीने हा भ्रष्टाचार झालेला आहे या बाबतीमध्ये त्यांनी चौकशी करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. मित्रांनो, येणाऱ्या कार्यकाळामध्ये कशा पद्धतीने नाना कोरडे ह्या गोष्टीला एवढ्या वर्षी अंजाम देत होते हे आपल्याला कळेलच. जशी जशी माझी माझ्याकडे माहिती येईल तशी तशी मी तुमच्याकडे ही माहिती पोहोचवीन. परंतु लगेचच तुम्ही पाहिलं की ह्या गोष्टीला राजकीय वलन सुद्धा आलेलं आहे, कारण का नाना कोरडे यांचे पैसे आर डी सी सी बँकेमध्ये जात होतं जात होते असं आमदार महेंद्र दळवी यांचं म्हणणं आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी बघितलं तर स शेकाप कुटुंबाला संपूर्ण पराभूत केलेलं परा पराभूत केलेलं आहे. आणि आता जर शेकाप कुटुंबाकडे काय असेल तर ते मित्रांनो फक्त आणि फक्त आर डी सी सी बँकेचं चेअरमन पद आहे आणि ते चेअरमन पद कोणाकडे आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि आता मात्र मागच्या काही वर्षापासून आणि आताही आमदार महेंद्र दळवी यांचं लक्ष फक्त आणि फक्त रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकच आहे, आर डी सी सी बँकच आहे. आणि त्या बाबतीमध्ये नशीब खराब आहे आर डी सी सी बँकेचं की नाना कोरडे यांचं अकाउंट त्या बँकेमध्ये आहे आणि नाना कोरडे यांचे ते भ्रष्टाचाराचे पैसे नेमके त्याच बँकेमध्ये जात होते. मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये त्या बँकेवर प्रशासक नेमायला पाहिजे असं आमदार महेंद्र दळवी यांचं म्हणणं आहे. पुढं ह्या प्रकरणाचं काय होईल, मला जशी माहिती मिळेल मिळेल तशी तुमची तुमच्यासमोर मी खडाने खडा मित्रांनो माहिती देत राहील. तुर्तास ही छोटीशी बातमी बनवली. जर कामाला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.